स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
सतरा जून दोन हजार सोळा रोजी इचलकरंजी नगरपालिका इथं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी संगनमत करून बेकायदेशीर जमाव करून नगरपालिकेच्या आवारात हातात कचऱ्यानं भरलेल्या प्लॅस्टिकच्या पिशव्या घेत नगरपालिकेचा धिक्कार असो, गटारी साफ झाल्याच पाहिजेत, भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त झालाच पाहिजे अशा घोषणा देत इचलकरंजी शहर आणि परिसरातील सार्वजनिक स्वच्छता, आरोग्य सेवा आणि डेंग्यू, कावीळ या आजारांवर त्वरित उपाययोजना करण्यासाठी आंदोलन करून अतिरिक्त मुख्याधिकारी यांच्या गाडीवर दगड फेकून काच फोडून तसंच शासकीय अधिकारी यांच्याशी धक्काबुक्की करून त्यांच्या अंगावर कचरा फेकून शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाणे इथं गुन्हा नोंद होऊन या गुन्ह्यामधील आरोपी मोहन मालवणकर, रवी गोंदकर, प्रताप पाटील, विकास जगताप, रणजित जाधव, राजेंद्र निकम, योगेश तिवारी, प्रतिभा हेगडे, शहाजी भोसले, नितीन कटके, मनोहर जोशी यांच्याविरुद्ध इचलकरंजी इथल्या न्यायालयात दोषारोपपत्र दाखल झालं होतं. केसच्या सुनावणीवेळी फिर्यादी सरकारी पंच, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, तपासी अधिकारी तसंच इतर महत्त्वाच्या साक्षीदारांचे जबाब न्यायालयासमक्ष नोंदवण्यात आले. या फिर्यादी आणि साक्षीदारांच्या तसंच पंच जबाबांमधील असलेली विसंगती, तपासातील त्रुटी आरोपी यांचे वकील ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी न्यायालयाच्या निदर्शनाला आणून दिल्या. साक्षी पुरावे, तपासातील त्रुटी आणि आरोपी यांच्या वतीनं केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून इचलकरंजी इथल्या जिल्हा आणि सत्र न्यायाधीश यांनी सबळ पुराव्याअभावी सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली. या सर्व आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट सचिन माने यांना सहाय्यक म्हणून ॲडव्होकेट राहुल शिरगुरे यांनी काम पाहिलं. हा गुन्हा राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांवर नोंद झाल्यामुळं या केसकडं जनसामान्य नागरिकांचं लक्ष लागून राहिलं होतं.